महाराष्ट्र विधानसभेतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातल्या तब्बल दहा आमदारांच्या बळावर शरद पवारांनी म्हणे मोठा डाव टाकलाय. पण काँग्रेसला आणि उद्धव ठाकरेंना तो डाव पटतच नाहीये, अशी अवस्था झाल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय दुखणं आहे, काय आहे एकूण प्रकरण, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुळात महाराष्ट्र विधानसभेत कुणाला विरोधी पक्षनेतेपद द्यावं अशी विरोधी बाकांवरची संख्याच नाहीये. सगळे विरोधक आवश्यक संख्या गाठण्यात तोडके पडलेत. पण म्हणून कोणी विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीवर बसायची खुमखुमी सोडलेली नाहीये. या खुमखुमीतूनच म्हणे शरद पवारांनी विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी मोठा डाव टाकलाय. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांची एकत्र आमदारांची संख्या दाखवून प्रत्येक पक्षाला दीड वर्ष विरोधी पक्षनेतेपद द्यायचा फॉर्म्युला म्हणे पवारांनी शिवसेना आणि काँग्रेसच्या गळ्यात मारण्याचा डाव आखलाय. यात शिवसेना आणि काँग्रेस यांच्यापेक्षा पवारांच्याच पक्षाचा लाभ मोठा आहे. म्हणजे फक्त दहा आमदार असूनही त्यांच्या एखाद्या आमदाराच्या गळ्यात दीड वर्षासाठी का होईना पण विरोधी पक्षनेतेपदाची माळ पडण्याची पवारांची अपेक्षा आहे. पण हे सगळे पवारांच्या मनातले मांडे आहेत. पण काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी अद्याप पवारांच्या फॉर्म्युल्याला मान्यता दिलेलीच नाहीये. कारण शिवसेनेकडे वीस तर काँग्रेसकडे सोळा आमदार आहेत. त्यामुळे असलाच तर विरोधी पक्षनेते पदावर फक्त उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दावा असणार आहे. त्यामुळे पवारांनी मोठा डाव टाकूनही विरोधी पक्षांचं राजकारण अजून तरी शिजत नाहीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.